नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर तालुक्यातील एक धक्कादायक बातमी आहे की अहमदपूर तालुक्यातील मोजे अंधोरी येथे कोयत्याने गळा कापण्याचा प्रयत्न करून दहशत निर्माण केल्याची धक्कादायक घटना मोजे अंधोरी येथे दिनांक चोवीस तारखेला घडली आहे. याबद्दल किनगाव पोलिसांनी तातडीने या घटनेची दखल घेत सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून तिघांना अटक केली आहे. पोलिसांनी केलेल्या या कामगिरीमुळे गावकऱ्यात दहशत निर्माण करणाऱ्यापासून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की अहमदपूर तालुक्यातील मोजे अंधोरी येथे घरावर दगडफेक करून आमच्या विरुद्ध पोलिसात तक्रार का दिली म्हणून फिर्यादीच्या मुलामुलीस जीवे मारण्याच्या उद्देशाने गळा दाबून कोयत्याने गळा कापण्याचा प्रयत्न करून दहशत निर्माण करणारी घटना अंधोरी येथे घडली आहे. या घटनेची तातडीने दखल घेऊन किनगाव पोलिसांनी घटनास्थळी जाऊन सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून तिघांना अटक करून दहशत निर्माण करणाऱ्यापासून गावकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. याविषयी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की अंधोरी येथील सहा जणांनी संगनमत करून दिनांक चोवीस मेच्या रात्री गाढ झोपेत असताना एका कुटुंबाच्या घरावर दगडफेक केली. त्यामुळे त्या कुटुंबाच्या जिन्याचे काच फुटून पाच हजाराचे नुकसान झाले. याबद्दल घरमालक भास्कर क्षीरसागर यांनी यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल भास्कर क्षीरसागर यांनी किनगाव पोलिसाकडे तक्रार देऊन ते परत गावी अंधोरी येथे आले आले. दरम्यान दगडफेक करणाऱ्या आपल्या विरुद्ध पोलिसात तक्रार दिल्याची माहिती मिळाली. त्यांनी संगनमत करून आमच्या विरुद्ध पोलिसात तक्रार का दिली म्हणून फिर्यादीची पत्नी सुषमा भास्कर क्षीरसागर हिच्या कपाळावर दगड मारून जखमी केले. तसेच फिर्यादीच्या मुलास जीवे मारण्याच्या उद्देशाने गळा दाबून कोयत्याने गळा कापण्याचा प्रयत्न केला व जिवंत राहिल्यास पल्सर बुलेट खाली चेंगरून ठार मारण्याची धमकी दिली. याची माहिती किनगाव पोलिसांना फोनवरून मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी आरोपीचा शोध घेऊन त्यांना गावात आणून गावात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल गावकऱ्यासमोर पोलिसी खाक्या दाखवल्यामुळे गावातील दहशत दूर होण्यास मोठी मदत झाली असून पोलिसांनी तातडीने दखल घेऊन कारवाई केल्याने नागरिकातून पोलिसांचे कौतुक केले जात आहे. जखमी सुषमा भास्कर क्षीरसागर यांनी दिलेल्या तक्रारीवरून निशा राहुल क्षीरसागर, राहुल दगडू क्षीरसागर, कृष्णा राहुल क्षीरसागर, पार्थ राहुल क्षीरसागर यांच्या विरुद्ध कलम तीनशे सात, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करून तिघांना अटक केली आहे. यात जखमी साहेब कांबळे याच्यावर अहमदपूर येथे उपचार सुरू आहेत. पोलिसांनी या घटनेची तातडीने दखल घेतल्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त केले जात आहे.